लाभार्थींना एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे. तसेच महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर सुद्धा आलेला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये जमा करायची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थींना निधी थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये प्राप्त होईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणासाठीचा सरकारचा संकल्प अधिक दृढ केला जात असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. ते आपण पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा, जेणेकरून अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट आपल्यापर्यंत लवकर पोहोचतील. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर दरमहा पंधराशे इतकी रक्कम देण्यात येते. सदर योजनेसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षासाठीच्या अर्थसंकल्पात या ठिकाणी अनुदान वेतनोत्तर या उद्दिष्टाखाली रुपये या ठिकाणी तीन हजार नऊशे साठ कोटी इतकी तरतूद करण्यात आली आहे. सदर तरतुदीमधून या ठिकाणी चारशे दहा पॉईंट तीस कोटी इतका निधी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने अर्थसंकल्पीय निधी वितरित प्रणालीवर महिला व बालविकास विभागास उपलब्ध केला आहे. सदर निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण शासन निर्णय पाहूया.
तर शासन निर्णय असा आहे की सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटकासाठी मागणी या ठिकाणी सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली तीन हजार नऊशे साठ कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमाअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा कोटी तीस लाख इतका निधी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्यातील लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपयाचा एप्रिलचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. हळूहळू सर्व पात्र महिलांच्या खात्यात येत्या दोन ते तीन दिवसामध्ये रक्कम जमा होणार आहे. आजपासून याची सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.